तर ती एन सी दाखल होती, परंतु ते लोक असं घडल्याचं त्यावेळी सांगितलं नाही, नंतर म्हणतात असंच झालं. सांगून सांगून त्यांचा आपसातला काय वाद आहे.
सध्या तपास चालू आहे का त्याचा?
हं. काय कळेल तथ्य. अॅट्रॉसिटी दाखल झालेलं आहे. आता ते अं, तपास S D P O Pingale सरांकडे आहे. हं.
उडले का?
ये जा आतमध्ये या. ओके.
तपास पथकाने गेल्या महिन्यामध्ये जे चेन रॉबरीचे आरोपी पकडले, हे गुन्हे आमच्याकडच्या पालीफाटा आणि विक्रमगड या ठिकाणी झाले होते. गुन्हा झाल्यानंतर ज्या तक्रारदार आजी आहेत त्यांचं वय जास्त होतं, त्यांना मग आरोपींचं व्यवस्थित वर्णन सांगता येत नव्हतं, कसा प्रकार झाला याच्या बाबतीत त्या घाबरून गेल्या होत्या. परंतु घटनास्थळी भेट दिल्यानंतर आमच्या तपास पथकाने त्या ठिकाणी ते कुठल्या दिशेत गेले असावेत याचा अंदाज घेत त्या परिसरातले संपूर्ण रस्त रस्त्यावरचे एक एक सी सी टी व्ही सखोल तपासले. सी सी टी व्ही तपासत असताना पेट्रोल पंपावर एक ठिकाणी आणि विक्रमगडमध्ये एक ठिकाणी असे त्यांचं ट्रेसिंग पूर्ण आम्हाला मिळालं आणि त्या ठिकाणी ज्या आरोपींचं वर्णन मिळालं त्याच्या आधारे पुढे ते कुठल्या दिशेत गेले असतील याच्यासाठी मनोरकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणि त्यानंतर पुढे बोईसरकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक सी सी टी व्ही तपासल्यानंतर त्या आरोपींचा माग लक्षात आला आणि त्याच्या आधारे पुढे कौशल्याने बातमीदार मिळवून त्या आरोपींना आमच्या तपास पथकाने अटक करून त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. धन्यवाद.